नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण मेथीचा थेपला बघणार आहोत. तर मेथी ही धुवून स्वच्छ मी निथळत ठेवलेली होती. इकडं कोथिंबीर थोडीशी ती पण निथळत ठेवलेली होती. आता ती चांगली निथळलेली आहे. तर ही आता कापून घेते बारीक कोथिंबीर आणि मेथी. भाजी तर कट करून घेऊया. इथं घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, यामध्येच आपल्याला ही मेथी घालून घ्यायची, कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मोठी एक वाटी मेथीची भाजी घेतलेली आहे, चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर थोडी कमी घेतलेली आहे. हे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं हे बारीक करून घेतलेलं आहे, हे पण यातमध्ये घालून घेऊया. हा डब्याला मी थेपला बनवत आहे. तर सकाळी सकाळी खूप घाई राहते मैत्रिणींना, त्यामुळे सगळं दाखवता येत नाही. तीळ घालायचे दोन चमचे, ओवा आहे हा हातावर चोळून घालायचा आहे आणि कसुरी मेथी घालायची आहे. तर इथं मी भाजत ठेवलेली आहे कसुरी मेथी, तर ती पण घालून घेऊया. यामध्ये कोरडे मसाले आहेत. पाव चमचा मी हिंग घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, कारण आपण हिरवी मिरची घातलेली आहे म्हणून एकच चमचा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. धने पावडर मोठा एक चमचा घेतलेला आहे आणि अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे, तर हे पण घालून घेऊया. चवीनुसार घालायचं आहे मीठ. हे मिक्स करून घेऊया चांगलं. तर याच्यामध्ये घालणार आहे मी थोडंसं तूप घालणार आहे. हा छोटा चमचा आहे, तर मोठे चमचे तुम्ही जर म्हटला तर एक दोन मोठे चमचे. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं दही घालायचं आहे. एक दोन चमचे मी दही घातलेलं आहे. मिक्स करून घ्या, यानं एकदम मऊ होतात थेपले. आता पा जसं पाणी लागेल ना तसं आपण हे मळून घेणार आहोत. आधी दह्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया पीठ.
थोडं थोडं पाणी घालतच हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. घट्ट मळायचं आहे पीठ, जास्त पातळ नाही मळायचं आहे आपल्याला. चपातीला मळतो त्याच्यापेक्षा सुद्धा आपण थोडंसं घट्ट मळायचं आहे. की तव्यामध्ये आपण तुपावर भाजी जरी परतून घेतली तरी चालते. पिठामध्ये घालण्याच्या आधी. सकाळी सकाळी एवढं जमत नाही, डब्यांची घाई राहते. तुम्ही करताना तसं एकदा तुपावर परतून भाजी घ्या आणि मग पिठामध्ये घाला. त्याचा चांगला गोळा मळून घेऊया आपण. आता दहा मिनटं आपण याला थोडंसं मुरण्यासाठी ठेवणार आहोत. तर दहा मिनटानंतर आपण पराठे बघूयात. तर हे झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटं झालेली आहेत, करायला घेऊया आपण आता. आपण जी पुरी करतो नेहमी त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे आपण हे थेपले करून घेणार आहोत. तर तवा पण तापलेला आहे, तव्यावर आपण घालून घेऊया. सगळे आपले तर थेपले झालेले आहेत, एकदम मऊ झालेत एकदम. तर कशी माझी रेसिपी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारीच बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.